शासनाच्या मुद्रा लोन योजनेपासून पारधी समाज वंचित राहिला आहे, असं मनोगत माजी नगरसेवक राजश्री चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
सोलापुरातील पारधी समाजातील अनेक सुशिक्षित तरुणांनी व तरुणींनी केंद्र शासनाच्या व महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुद्रा लोनसाठी सर्व कागदपत्रे राष्ट्रीयकृत बँकेत सादर केली आहेत, प्रकरणे सादर केली आहेत, परंतु अद्यापर्यंत एकाही पारधी समाजातील तरुण अथवा तरुणीला उद्योग व्यवसायासाठी केंद्र शासनाचा मुद्रा लोन अद्यापही मिळालेला नाही. यासाठी भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण यांनी सोलापूरचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन लवकरात लवकर मुद्रा लोन योजनेचा लाभ करून द्यावा अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे संबंधित राष्ट्रीयकृत बँकेचे व्यवस्थापक यांना आपल्यामार्फत आदेश व्हावेत अशी विनंतीही केली आहे. या प्रसंगी समाजसेविका विमल काळे, फत्तेसिंह काळे, सावित्रा चव्हाण, प्रशांत काळे, मोनाली काळे, अभिजित चव्हाण, हेमंत काळे व इतर पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.